क्लास इंग्रजी शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन थर्टीन मित्र मैत्रिणींनो ह्या कार्यक्रमाच एक खास वैशिष्ट्य आहे ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाहीये बघा हां तयारीत राहा कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचंय तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचंय आणि इंग्रजीत बोलायचंय सुद्धा म्हणूनच सांगतो कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बर का आज आपला सरावाचा दिवस आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका टीचर ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल आय हॅव अ सायकल यू हॅव A cycle. We have a motorcycle. Do you have a radio? Yes, I do. Do you have a टी वी नो आय डोंट डोर म्हणजे दरवाजा विंडो म्हणजे खिडकी कबड म्हणजे कपाट मिरर म्हणजे आरसा चेअर म्हणजे खुर्ची वॉट इज दिस This is a table. What is this? This is a chair. Open the door. Open the window. ओपन cupboard. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं ह लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे यू हॅव्ह अ पेन काय विचारलं मी तुझ्याकडे पेन आहे का आता माझ्या मागे तुम्ही सगळे हा प्रश्न विचारा डू यू हॅव अ पेन गुड मग असंच तुझ्याकडे पेन्सिल आहे का हे कसं विचाराल इंग्रजीत सगळे मिळून सांगा बरं डू यू हॅव अ पेन्सिल गुड बरं आज काय करूया टीचर दोन मुलांना उभं करतील एकाने दुसऱ्याला विचारायचंय डू यू हॅव अ पेन्सिल म्हणजे तुझ्या जवळ पेन्सिल आहे का मग दुसरं मूल उत्तर देईल येस आय डू किंवा नो आय डोंट टीचरनी दोन मुलं निवडली ना प्रश्न असा विचारायचा डू यू हॅव अ पेन्सिल आणि दुसऱ्याकडे पेन्सिल असली तर उत्तर द्यायचं येस आय डू जर पेन्सिल नसली तर नो आय डोंट असं म्हणायचं करा सुरू आता दुसऱ्या प्रकारचा सराव करूया घंटा वाजली की टीचर एकच मूल निवडतील मी जे वाक्य मराठीत म्हणीन ते वाक्य त्या मुलांनी किंवा मुलींनी इंग्रजीत म्हणायचे एक जण उभं आहे का हे वाक्य इंग्रजीत म्हण बरं माझ्याकडे सायकल आहे अ सायकल बरोबर म्हणालात का आता दुसरं कोणतरी तू हे वाक्य इंग्रजीत म्हण तुझ्याकडे सायकल आहे तुझ्याकडे सायकल आहे।, आहे हे इंग्रजीत असं म्हणायचंय यू हॅव अ सायकल गुड आता दुसरं मूल, हे इंग्रजीत म्हण आमच्याकडे सायकल आहे आमच्याकडे सायकल आहे वी हॅव अ सायकल बरं आता दुसऱ्या प्रकारचा सराव करूया मी काही आदेश देणार आहे मी इंग्रजीत काय म्हणते ते तुम्ही सगळे मिळून मराठीत म्हणायचं हळू आवाजात म्हणायचं ऐका ओपन द डोर म्हणजे काय म्हणाले मी ओपन द डोअर म्हणजे दार उघड गुड आता मी काय म्हणते ते सगळे मिळून मराठीत सांगा हं ओपन द विंडो ओपन द विंडो म्हणजे खिडकी उघडच्या वाक्याचा अर्थ सगळे मिळून मराठीत सांगा बरं ओपन द ओपन कपाट उघड आज शिकलेली वाक्य बोलण्याचा टीचर सराव घेतीलच पण आधी ऐकूया एक गोष्ट हॅलो लो दोस्तांनो मी गमत्या आता तुम्ही काही गम्मत ऐकणार आहात यातलं मराठी तुम्हाला कळेलच पण इंग्रजी ऐकून समजते का ते बघा अहो असंच ऐकून ऐकून आपण शिकत असतो नाही का आणि हो हा जो संपूर्ण कार्यक्रम तुम्ही ऐकताय ना त्यात अधून मधून मी अशाच गमती घेऊन येत जाईन माझ्या आईने काय आणलंय बघ माझ्यासाठी बघू बघू वड लवली ब्लू शर्ट मला निळा रंग खूप आवडतो डू यू लाईक ब्लू क्लोथ हॅव अ ब्लू फ्रॉक येस आय डो पण तुझा हा शर्ट खूप चांगला आहे हा दिस आय हॅव अ न्यू पेन डू यू हॅव अ पेन राधा नो आय डोंट आय डोंट हॅव अ पेन राहू दे तू कधी कधी माझा पेन वापर हा ओके बट आय हॅव अ कार

इज इट देर नो इट्स नॉट अंडर द कबर हरवली हरवली माझे बाबा रागवतील शोधूया नेट्स लुक फॉर माय कार ओके लेट्स लुक देर इज देर इज युर कार अंडर द कॉट कुठे बघू हो oh, ते बघ माझा हात नाही पोचत कशी काढूया डू यू हॅव अ रूलर येस ही आहे माझी फुटपट्टी आता तुझी गाडी काढ आपण पुन्हा खेळूया राजू हे बघ इथे काय पडलाय अरे बासरी आहे ही फ्लूट लुक ॲट फ्लूट ूटस दिस दिस इज माय फ्लूट मी लहान होतो तेव्हा सारखी वाजवायचो कॅन यू प्ले द फ्लूट हो त्यात काय शो मी बघू बघू लोकांडादा कॉट राजू काय काय पडलाय तिथे हिअर इज अ बुक इट्स माय बुक इट्स माय ए बी सी बुक ए बी सी बुक स्मॉल बेबी आय हॅड दिस बुक आय वॉज इन क्लास वन एफ जी आणखीन काय काय आहे कॉट खाली लुक ॲट दिस डॉल माझ्या लहानपणाची भावली सो स्वीट हेम इस थकी थकी आणि हे बघ हे काय कशाचा आवाज आहे तो पप पाल घाबरतोस तो पालीला आय oh. यू no. <laughs> मी अफ्रेड नो आय नॉट अफ्रेड ऑफ अ धचकले मी पण मी घाबरत नाही या पालीला आय एम नॉट अफ्रेड बट इट विल बाईट मी चावेल ना मला किल इट नाही राजू नको ना मारू टीचर टोल डोंट यू रिमेंबर पाल कीडे खाते उलट डास खाऊन आपल्याला मदत करते oh, हो खरच मी विसरलो होतो अ जाऊ दे तिला लेट इट गो लेट इट गो राधा लेट्स प्ले विथ अ कार अगेन मगाशी काही मुलांनी जसा सराव केला तसा सराव आता इतर मुलंही करतील सराव तीन प्रकारचा आहे डू यू हॅवचे प्रश्न आणि उत्तर मग आय हॅव यू हॅव वी हॅव वापरून वाक्य आणि ओपन हा शब्द वापरून काही आदेश रेडिओ बंद करून पुढची पंधरा मिनिटं टीचर हा सराव घेतील आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका बर so so अभिप्राय, सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात